नमस्कार मित्रांनो, तर अशा प्रकारे आता आपण अ, खेड तालुक्यात आहे आणि खेड तालुक्यानंतर आपण अ, आमच्या सरांच्या गावी आलो होतो, ते म्हणजे आपेडा गाव. मस्त असं निसर्गरम्य वातावरण आणि एकदम अ, चांगली कोकणी माणसं <clears throat> भेटली मला, खूप भारी वाटलं. आणि त्याच्यानंतर मी आलो इथं वर. आता इथून वरनं पूर्ण पूर्ण सह्याद्री दिसते आणि मला असं कळलं सरांकडून की इथे अ, धनगर समाजातील लोक राहतात आणि एवढ्या उंचावर राहतात. तर अ, ते आपल्याला एक बाबा भेटले, त्यांना विचारूया की आपण कधीपासून राहता आणि इथं तुम्ही तुमची सोय कशी होती, म्हणजे एवढ्या वर राहणं म्हणजे सोपं नाही, तर तुम्ही कधीपासून राहता इथं, कसं काय?
कमीत कमी पंधरा पिढ्या झाल्या.
होय.
हां.
आणि मग पहिले हम्म, हम्म, बरोबर.
म्हणजे पहिले इकडे कोण नव्हतं, रान जंगल होतं निवळ, रामोशी असायचे फक्त, माणसं कोण नव्हती अजिबात.
होय.
त्या टायमाला हे कमीत कमी आम्ही तीन लोक आलो, एक मोरे, एक घावऱ्या अण्णावाला आणि एक आम्ही ढेबे म्हणजे धनगर.
हम्म, बरोबर.
हा, तर तिघेजण आलो एका रात्रीत वरून.
हम्म, हम्म.
ते हे राह ह्यांच्या पूर्वज राहायला तिथं पुढं, त्या डोंगरावरती पुढं.
हां, तिकडं.
हां, आणि तिथून अं, तो घावरे राहायला इथं खाली आणि आम्ही इथं झालो.
हम्म, बरोबर.
ते तिथून खाली गावामध्ये गेले, गावामध्ये खाली शाळेजवळ गेले, बुवाच्या घराजवळ.
हम्म, हम्म, हां.
ते स- चोंडा आहे ना महाराज मागं, हा तिथं तुम तिथं तुम्ही गेलेले पहिले तुमचे ब- हो, आजोबा पंजोबा कोण, मग तिथे राहिले काय वर्ष.
हम्म, हम्म,
तिथनं मग काय ब- खटाकलं ते अ, व- वरती आले एक भाव आणि एक भाव मध्ये राहिला शेलारवाडीत.
हम्म, बरोबर.
हा, हे दोन भाऊ.
होय.
हा,
आणि इथं कधीपासून राहताय म्हणजे तुमचं किती वर्ष झालं?
पंधरा पिढ्या झाल्या.
पंधरा पिढ्या झालं.
हा,
आणि इथं राहता कसं, म्हणजे सोय वगैरे कशी काय होती तुमची, बाजार वगैरे तुमचा कसं काय?
सोय चांगली आहे. बाजार बिजार खेडला किंवा ब- ह्याला अ, हे, पाण्याची सोय नाही एवढी, पाण्याची सोय नाही.
हम्म, हम्म. आणि शेती वगैरे कसं करता मग?
का शेती बिती करतो, नाचणी, वरी, भात, हरी, तीळ, तांदूळ सगळे सगळं होतो.
हम्म. होय.
पण अ, लाकूड फाटा सगळा भेटतं, पर ते अ, फक्त पाण्याचा टंचाई आहे.
इथं का?
हो.
पाणी टंचाई आहे फक्त.
हा, ना पावसाळ्यात फक्त पाणी, उन्हाळी पाणी कमी असं असतं.
पावसाळ्यात फक्त पाणी. हम्म, हम्म, हम्म. आणि आत्ता मला कळलं की इथं वाटतं बिबट्या वाघ वगैरे आहे वगैरे काय.
वाघ तो जंगल रानात असतो, येतो कधी येतो कधी कधी.
हम्म. इथं आलो होता का घर घरापाशी कधी? होय. बघितलं का तुम्ही स्वतः कधी?
हो, बघितलंय ना.
हम्म, बघितलं का? हम्म. तर मित्रांनो, अशा प्रकारे मस्त अशी बाबांनी माहिती सांगितली इथली की इथं किती वर्षापासून राहतात वगैरे काय. <clears throat> तर मला पण इथं राहायला आवडेल, पण अं, कधी जर जेव्हा सुट्टी भेटेल चांगली प्रॉपर अशी किंवा मी मोकळा असेल तेव्हा नक्कीच आपल्या सरांबर आणि त्यांच्या सगळ्या फॅमिलीबरोबर मी इथे येईन परत पुन्हा एकदा आणि तुम्हाला पूर्ण अशी संपूर्ण अशी माहिती तुम्हाला नक्की सांगेन. तर आत्तापर्यंत तुम्हाला खूप भारी वाटलंच असेल, आवडलंच असेल ब्लॉग पण आणि माहितीसुद्धा. इथं कोकणात राहणं एवढं सोपं नाही, पण जे राहतात ते अं, त्यांना धाडसी समजायचं. आपल्यासारखं कोणीही माणसं इथं राहू शकत नाही, कारण की इथं जे एवढे माणसं आहेत.
डुकरं पण राहतात ना इथं, डुकरं, कोळशिंदी अशी प्राणी आहेत रानात.
हम्म, इथं हम्म, दिसलं मग काय ती त्रास होतो का तुम्हाला त्यांचा?
हा, दिसतात ना, त्रास होतो ना, बकऱ्या बकऱ्या मारतात ना.
होतोय. हा, बरोबर बरोबर.
बिबट्या, बिबट्याच्या तोंडात ना आणले मग एक बकरी.
हम्म. होय.
आम्ही घाबरत नाही बिबट्याला.
<laughs> सवय झाली असेल तुम्हाला चांगलीच त्याची.
मीच तेवढा घाबरत नाही, दुसरे घाबरतात.
होय काय? हम्म. जुनी मा- मित्रांनो, जुनी माणसं काय भेट नाहीत बिबट्यांना, कारण की त्यांना सवय झालेली असते.
हां, असं आहे. आता म्हशी आहेत, म्हशी आहेत, गाई आहेत, गुरं आहेत, बकरी आहेत.
हम्म. होय.
हां, सगळे आहेत.
सगळे तुम्हाला फक्त फक्त पाणी त्यांचं, बाकी काय नाही.
हो, सगळं. पाण्याची टंचाई आहे.
बाकी सगळं दूध वगैरे सगळं सगळं. मग तुम्ही दूध वगैरे काय डेअरीला वगैरे घालता?
सगळं सगळं. नाही, ते खेळलं नाही तर आता बंद केलं आहे.
होय का?
हो.
मग आता ते दूध काय करता मग?
घर आता घरी वापरतो.
घरी सगळं.
हं, थोडंसं.
हम्म, हम्म, हम्म.
न्यायला नाही ना कोण.
हां, बरोबर बरोबर. एवढ्या खाली जायचं म्हणजे
ते खेळलं न्यायला लागतं, त्याला गाडी पाहिजे.
गाडी पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आत्तापर्यंत तुम्हाला आवडलंच असेल तर अं, कोण तुम्ही सगळे कोकणातलं असेल तर कोकणामध्ये <clears throat> तुमच्या इथं काय अजून भारी ठिकाण आहे किंवा कोकणचं आज कोकण तर खूप मोठं आहे असं आहे की त्याला सीमा नाही आहे. <clears throat> तुम्ही जर कोकणात असेल किंवा तुमच्या सु- तुमच्याकडे सुद्धा असंच काहीतरी निसर्गरम्य वातावरण असेल तर खाली कमेंट करा आणि मला सांगा की लोकेशन मेन्शन करा. नक्कीच तुमच्या इकडे येणार, भन्नाट असा ब्लॉग करेन. तोपर्यंत चला, अजून काय वेगळं पाहायला भेटतं इथं तर बघूया. आणि आता सरांनी वगैरे सांगितलंच आपल्याला की जर इथं ताक वगैरे प्यायला भेटलं तर ताक पिऊया आणि आपला पुढचा प्रवासाला निघूया. चला.